श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. एक ओवी श्री ज्ञानदेवांची. का जे तुवा पुसिलिया विभूती, म्हणून तिया आईक सुभद्रापती. तरी आता विद्या माझी प्रस्तुती, अध्यात्मविद्या ते मी. अर्थ, ज्या अर्थी तू विभूती विचारल्यास त्या अर्थी अर्जुना मी सांगत आहे त्या तू ऐक. तर आता प्रस्तुत सर्व विद्यांमध्ये जी अध्यात्मविद्या आहे ती माझी विभूती आहे. आता प्रस्तुत विद्यांमध्ये जी अध्यात्मविद्या आहे ती माझी विभूती आहे असे श्रीकृष्ण म्हणाले. ज्याला आसमंताची जाणीव होऊ शकते तो जीव मग तो कितीही सूक्ष्म असो. अगदी सूक्ष्म जीवांमध्ये जाणीवा होण्यासाठी विशिष्ट इंद्रिय नसतात, त्यांचे कवच जाणीवा हेरते. उत्क्रांतीत पुढे आपल्याला परिचित असलेल्या प्राण्यात इंद्रिय असतात, ती मोठी असू शकतात, परंतु त्या प्राण्यांची कवटी ही लहान असते. पुढे ही ज्ञानेंद्रिय नाक, कान वगैरे माणसात लहान होतात आणि कवटी वाढते, कारण मेंदूचा आकार वाढतो. माणसांमधले उत्पत्तीशास्त्र असे असते की माणसाचा मेंदू आणि त्याची जाणीवा देणारी इंद्रिय दोन्ही शरीरातल्या एकाच बाह्य आवरणापासून निर्माण झाली आहेत आणि म्हणूनच ती संलग्न आहेत. उत्क्रांतीत मेंदूची वाढ खास पद्धतीने झाली, परंतु ज्ञान इंद्रिये त्या मानाने फक्त वाटाड्याचे काम करू लागली, म्हणून त्यांनी मेंदूचे उपांगे म्हणतात. इंद्रियांमार्फत आलेल्या जाणीवांचे पृथक्करण जेव्हा मेंदू करतो तेव्हा त्या मेंदूत विद्युत रासायनिक क्रिया होतील अशा प्रकारचे जाळे असते आणि अर्थात चैतन्यमय असते. शरीराच्या इतर भागातही अशी चैतन्याची जाळी असतात. त्यातली काही थोडीफार स्वायत्त किंवा स्वतंत्र असतात, परंतु तेथेही जरा जरी घट्ट झाले तरी मेंदू त्याची नोंद करत असतो. हे चैतन्याचे जाळे आले कोठून असा जेव्हा प्रश्न विचारला जातो तेव्हा मग हे प्रत्येक शरीरात स्वयंभू निर्माण झाले की विश्वातल्या चैतन्याचा एक भाग म्हणून ते अवतरले असा वाद तयार होतो. भारतीय तत्त्वज्ञानात या विश्वातल्या चैतन्याचे मूळ ब्रह्म मानले आहे. हे ब्रह्म पसरते आणि पसरणाऱ्या चैतन्यात त्यातून जीवांचा जन्म होतो अशी धारणा आहे. जीव स्वतःला मी म्हणतो, त्या मीला संस्कृतात अहम आणि आत्म असे शब्द आहेत. अहम किंवा आत्म हे आपल्या शरीरात ब्रह्माचे प्रतिनिधित्व करतात आणि मी नावाची जाणीव इथे किंवा त्यामुळे ज्यामुळे होते त्याला आत्मा म्हणण्याची पद्धत आहे.
जाणीवा होणारा जीव आणि ब्रह्म एकच आहे असे जगद्गुरू शंकराचार्यांनी स्पष्ट सांगितले आहे. आत्म या शब्दाचा अर्थ बळ असाही दिला आहे आणि ऋग्वेदात या विद्युत रासायनिक कालव्यांच्या जाळ्यांना जीवनशक्ती असे नाव दिले आहे. अर्थात त्यावेळी केलेले हे विधान प्रज्ञा या सदरात मोडते, कारण त्यावेळी शरीरक्रियाशास्त्र एवढे प्रगत नसणार. पुढे आत्मा आणि शरीर यांच्यातल्या जुगलबंदीबद्दल जेव्हा चर्चा होतात आणि शरीर तरेवाईकपणे किंवा वाईट वागले तर मग आत्म्याचे काय होते याची चर्चा जेव्हा रंगते तेव्हा अध्यात्मविद्या ही चर्चेमध्ये असते. मित्रांनो, तुम्हाला जर आजची माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.